नमस्कार मंडळी, स्वागत आहे सह्याद्री टेकच्या व्लॉगमध्ये. तर आज आपण निघालेलो आहे पुरंदरचे असलेले वज्र म्हणजेच किल्ले वज्रगड या ठिकाणी. आमच्या प्रवासाची सुरुवात झाली हडपसर इथून. हडपसर गाडी तळाच्या इथं असलेल्या ब्रिजवरून आपण राईट मारल्यानंतर आपण पुढं सासवड जेजुरी बारामती हायवेकडे जातो. पुणे बारामती हायवेवरून पुढे जात असताना आपल्याला अनेक छोटी मोठी गावे लागतात. छोटी मोठी गावे पास करून झाल्यानंतर आपण पुढे आलो तर आपल्याला पुढे दिवे घाट लागतो.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना.
दिवे घाटामधून पुढे आल्यानंतर आम्ही आमच्या सर्वांच्या गाड्यांमधील पेट्रोल चेक केले व पेट्रोल टाकून घेतले. सर्वांनी तिथं पेट्रोल टाकले, हवा चेक केली व तिथून आम्ही पुढे निघाल्यानंतर सासवडमध्ये एका ठिकाणी चहा प्यायला थांबलो. गप्पा मारत मारत आम्ही चहा पिऊन आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. प्रवासात जात असताना पुढे आम्हाला सासवड गावामध्ये असलेली महाराजांची भव्य अशी मूर्ती दिसा बघायला भेटली. मूर्तीपासून पुढे आल्यानंतर आपण सासवड गावामध्ये असलेले संगमेश्वर हे मंदिर पाहायला मिळते. संगमेश्वर मंदिराजवळून आपण पुढे आल्यानंतर आपल्याला सासवडचे कोर्ट, सासवडच्या कोर्टाजवळून आपण उजवीकडे वळाल्यानंतर आपण भिवडी भिवडीच्या रस्त्याला लागतो. भिवडी नारायणपूर या रस्त्याला आपण पुढे आल्यानंतर आम्ही पुढे नाश्त्याला एका ठिकाणी थांबलो. त्यानंतर आम्ही सर्वांनी तिथे मिळून नाश्ता केला, म्हणजेच पोटपूजा केली व तिथून पुढे आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. प्रवासात आपल्याला समोरच पुरंदर आणि वज्रगडकडे जाणारी एक दिशादर्शक पाटी पाहायला मिळते. त्या पाटीपासून आपण डाव्या हाताला पुढे आल्याच्या नंतर आपण पुढे वज्रगड व पुरंदर या दोन्ही किल्ल्यांच्या दिशेला आपला प्रवास सुरू होतो. त्या असणाऱ्या पाटीपासून आपण थोडंसं समोर आल्या पुढे आल्यानंतर आपल्याला राजे उमाजी नाईक यांची प्रतिमा असणारी एक पाटी, दिशादर्शक पाटी पाहायला मिळते. म्हणजे ती पाटी आपल्याला खोमणी वस्तीकडे घेऊन जाते. रस्ता थोडासा खराब असल्यामुळे तिथून जास्त सध्या वर्दळ नाहीये.
सफरनामा सवालों का सफरनामा शुरू तुमसे खत्म तुम पे सफरनामा। ओ जिसे ढूंढा जमाने में मुझी में था, ओ मेरे सारे जवाबों का सफरनामा.
प्रवास संपवून आपण पुढे खोमणे वस्तीमध्ये येऊन पोहोचतो. खोमणे वस्तीमध्ये पोहोचल्यानंतर आपल्याला लगेच समोर राजे उमाजी नाईक यांचे स्मारक पाहायला मिळते.
मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही.
खोमणे वस्तीत असलेल्या राजा उमाजी नाईक यांच्या स्मारकाच्या पाठीमागून या ट्रेकची सुरुवात होते. रस्ता थोडासा खरतड आहे. सध्या पावसामुळे रस्त्याची अवस्था म्हणजे सांगण्यासारखीच नाही, कारण चिखल खूप आहे, वाटा खूप निसरड्या आहेत, गवत पण खूप वाढलेलं आहे आणि झाडी देखील खूप आहे. ज्याला कुणाला आयुष्यात खतरनाक ट्रेक करायचे असतील त्यांनी एकदा तरी वज्रगडचा हा ट्रेक खोमणे वस्तीपासून सुरू करून पूर्ण वरपर्यंत पायी करावा. कारण वज्रगड गडावरती जाण्यासाठी पुरंदरवरून देखील एक मार्ग आहे, पण तिथून गाडी जात असल्यामुळे तिथून ट्रेकचा पाहिजे तसा अनुभव घेता येत नाही.
Hello guys, good afternoon.
Very good afternoon.
तर आज आपण अ, वज्रगडावरती चाललेलो आहोत आणि इथे आपण पाहत आहोत बघा आमचे बापू बापू असे मस्त वातावरणात आनंद घेताना दिसत आहेत आणि त्यांच्या मागे साहिल हा खूप थकलेला आहे.
असं मस्त असं वातावरण झालेलं आहे ठिकाणी. म्हशी अशी चरत आहे.
आणि इकडे पहा कसा energy
energetic view.
Energetic view आणि उत्साहाने चाललेला निलेश मोळकर.
तसंच त्याच्या मागे
तसंच त्याच्या मागे आमचे अ, लहानपणीचे मित्र सौरभ ढगे हे पण एनर्जेटिक आहेत. फर्स्ट टाइम ट्रेकला आलेले आहेत आमच्यासोबत,
तुम्ही चाळीस वेळा ट्रेक केलाय ना?
तरी पण तरी पण ते खूप एनर्जेटिक आहेत. इकडे बघा त्यांचं तोंड.
दगडावाला काय नेमके
हो, या ठिकाणी केळी भरपूर आहे.
अ,
खालून जा.
मित्र सौरभ ढगे हे खूप थकलेले आहेत आणि त्यांचा मित्र गणेश तो त्यांच्यापेक्षा जास्त थकलेला आहे.
चौरे
आणि बापू तिकडं पावसाचा आनंद घेत आणि
विश्राम विश्राम करतायत विश्राम करतायत.
विश्राम करत आणि आनंद घेत पावसाचा. आणि अध्यक्ष अध्यक्ष असे शांत बसलेले आहेत.
अध्यक्ष काठी रवतात, काठी रवतात, काठी रवत.
आणि इकडे बघा निलेश मोहोळकर हे अतिशय आनंदी दिसत आहेत सध्या तरी, थोड्या वेळात काय सांगता येत नाही. आणि साहिल शेख हे तर निमे गळून गेले.
शूरवीर सह्याद्रीचे आम्ही शिवबाचे मावळे. आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे आम्ही मावळे आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे.
आम्ही मावळे, आम्ही मावळे. शूरवीर सह्याद्रीचे, शूरवीर सह्याद्रीचे आम्ही शिवबाचे मावळे. शूरवीर सह्याद्रीचे आम्ही शिवबाचे मावळे. शिकलो या मातीमधून पराक्रमाचे धडे. आम्ही शिवबाचे मावळे, आम्ही शिवबाचे मावळे. आम्ही मावळे.
मित्रांनो, लोक असं म्हणतात की आनंदासाठी पैसे लागतात, पण मी म्हणतो पैसे नाही तर मित्र लागतात. आणि अशा प्रकारे आयुष्याचा आनंद घेण्यासाठी घराच्या बाहेर निघा, सह्याद्रीत फिरा, महाराजांचे महाराजांचे गडकोट फिरा आणि आयुष्याचा आनंद घेत चला. कारण मित्रांनो, आयुष्य हे एकदा आहे आणि आयुष्याच्या पिक्चरमध्ये वन्स मोर नाही. जवळजवळ एक ते दीड तासाची पायपीट केल्यानंतर आपण गडावरती जाण्याच्या मुख्य मार्गाजवळ येऊन पोहोचतो. त्याच्याबद्दलची काही जी माहिती आम्हाला माहीत आहे ते आमच्या पद्धतीने व माझ्या मित्रांनी तुम्हाला द्यायचा प्रयत्न केला आहे, ते तुम्ही बघा.
जय शिवराय मित्रांनो. तर आपण वरती येऊन पोहोचलोय आता. तुम्ही पाठीमागे पाहू शकतो हा पुरंदर, मस्त असा व्ह्यू दिसतोय. हा पुरंदर आहे. आपल्याला इकडे जायचं, इथून वर जाणार आपण. हा वज्रगड, वज्रगडाच्या दिशेने हा जातो रस्ता. तर इकडून एक रस्ता आहे, इकडून हा रस्ता आहे. आपण मागच्या टाइमला इकडून आलतो. हा रस्ता घोडदळ आहे, हा गडाच्या वरती जात नाही. मागच्या वेळेस आपण आलतो तेव्हा आपला रस्ता चुकल्यामुळे आपण परत कॅन्सल केला गड. तर इथून वरती जायचं आपल्याला, हा रस्ता इथून वरती जायचं असं. पाहू पुढे चला. इथून पुढे आल्याच्या नंतर आपल्याला इथून वरती जायचंय. कठीण असा रस्ता आहे हा वज्रगडचा. तुम्हाला ट्रेकिंग करायचं असेल तर तुम्ही ह्या मार्गाने येऊ शकता. पूर्ण असा ट्रेक हा खूप सुंदर असा ट्रेक आहे. जर तुम्हाला डायरेक्ट जायचं असेल तर पुरंदरवरून पण जाऊ शकता. पुरंदरचा रस्ता चालू झालेला आहे. खूप खतरनाक असा रस्ता आहे, पाहू शकता. तर आपण आपला ट्रेक तिथून स्टार्ट केला होता, पाहू शकता. खूप भन्नाट असा व्ह्यू आहे मित्रांनो. भन्नाट भन्नाट व्ह्यू आहे, भन्नाट
यू आहे का व्ह्यू आहे?
व्ह्यू आहे. व्ह्यू व्ह्यूज पाहिजेत ना, मग व्ह्यू तर पाहायलाच पाहिजे.
आता जर तुम्हाला असे सुंदर सुंदर व्ह्यूज बघायचे असतील तर तुम्ही देखील आमच्या यूट्यूब चॅनलला, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. आमचे फॉलोअर्स आणि व्ह्युअर्स वाढवा, ज्याने आम्हाला पण अजून प्रेरणा मिळेल. आम्ही पण खूप असे असे जी आमची इच्छा आहे किंवा जे असे महाराजांचे साडेतीनशे गड किल्ले आहेत, आमची देखील इच्छा आहे की आम्ही ते पूर्ण सर करावे. तर त्यासाठी तुम्ही आम्हाला लाईक करा, फॉलो करा, ज्याने काय आम्हाला प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही देखील आमच्यासारखा ट्रेकिंगचा प्लॅन करत असाल तर त्या ठिकाणची माहिती तुम्ही आधीपासून घेत चला, कारण काही ठिकाणी रस्ते बदलतात ऋतूमुळे, कारण की गवत वाढतं, झाडी वाढते, त्यामुळे आपण तिथे रस्ता चुकण्याची दाट शक्यता असते. आपण पुढे आल्याच्या नंतर आपल्याला गडाच्या पायथ्याशी म्हणजेच गडाच्या रस्त्यात राजे उमाजी नाईक यांचं एक सुंदर असं दगडी शिल्प पाहायला मिळतं. शिल्पापासून पुढे आल्यानंतर आपल्याला गडाची चाहूल लागते, गडाची तटबंदी दिसायला लागते व आपण जवळजवळ गडाच्या पायरी मार्गाजवळ येऊन पोहोचतो.
मित्रांनो, आपण येऊन पोहोचलो गडाच्या पायऱ्यांपाशी, पाहू शकता. चला पुढे जाऊ. पाहू शकता तुम्ही या पायऱ्या गडाच्या, पूर्ण गवत आले त्याच्यामुळे पायऱ्या पूर्ण पण दिसत नाहीयेत. फायनली आपण येऊन पोहोचतो महादरवाजापाशी. पाय महादरवाजा.
शुभं करोति कल्याणं घडवी बाळा ही शिकवण. ओ शुभं करोति कल्याणं घडवी ही शिकवण इवल्याशा पंखांच्या भवती आहे मायेची राखण.
जीवा भावाचे मैतर आम्ही खाऊ एक भाकर, खुल्या आकाशी उडतो आम्ही मायेची पाखरे. आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे आम्ही मावळे.
पहाटेच्या पारी आली वासुदेवाची स्वारी, घेत मुखी नाम जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.